बावीस तारखेला अयोध्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाचे प्राणप्रतिष्ठान करण्यात येणार आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करू नये असे आवाहन केल्यानंतर सर्वच राजकीय नेते आपापल्या परिसरात नागरिकांना अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे दर्शन व्हावे यासाठी आपापल्या परिसरात अयोध्येच्या राम मंदिराची प्रतिकृती साकारत आहे. अशाच प्रकारे कल्याण कोळशेवाडी परिसरातही खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून चक्कीनाका परिसरात प्रभू श्रीरामाची भव्य असे मंदिराची प्रतिकृतीचे उभारली असून आज त्या प्रतिकृतीचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांची सून व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषालीताई श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस महिला व पुरुष कार्यकर्ते व नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी प्रभू श्रीरामाचे कलश पूजा करत दर्शन घेत अयोध्यामध्ये ज्याप्रमाणे बावीस तारखेला दिवाळी आहे तशीच दिवाळी या ठिकाणी नागरिकांकडून साजरी होईल असा विश्वास व्यक्त करत कल्याण पूर्वे जोरदार जल्लोष आहे. सर्वांना अयोध्यात जाता येणार नाही, त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रतिकृती मंदिर या ठिकाणी स्थापन केलेले आहे. या परिसरातील सर्वच नागरिक या ठिकाणी आनंदाने बावीस तारखेला एक प्रकारे या ठिकाणी दिवाळीसारखं साजरा करतील. अयोध्येलाही त्याचप्रमाणे जोरदार प्रभू रामाचे प्राणप्रतिष्ठेचा उत्सव आहे, इथेही त्याप्रमाणे नागरिक उत्सव साजरा करतीलच. सर्वांनाच माझा जय श्रीराम असे सांगितले.
खूप चांगला जल्लोष, जोरदार जल्लोष आहे. आता सगळ्यांना अयोध्यामध्ये जाता येणार नाही म्हणून इकडे आपण डॉक्टर साहेबांनी इकडे सगळ्यांना स्थापन केलेलं आहे सर्वां आणि सगळी आपली मंडळी जेवढी आहेत ते खूप आनंदाने इकडे साजरा करतील. बावीस तारखेला जोरदार दिवाळीसारखा साजरा आहे आणि त्याचप्रमाणे अयोध्याला पण जोरदार आहे, म्हणून आपली पब्लिक इकडे येऊन एन्जॉय करेल, सगळे देवाचे दर्शन घेतील आणि सर्वांना माझा जय श्रीराम.
पाचशे वर्षापेक्षा जास्त हिंदुस्थानातील हिंदूंची भावना होती राम मंदिर झालं पाहिजे, परंतु कोर्टाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटत नव्हता. अखेर हा प्रश्न सुटलेला आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि बावीस जानेवारीला त्याची प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन होत आहे. निश्चितपणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आपल्या लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जणू काही अयोध्या अवतरलेली आहे आणि या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. अनेक ठिकाणी लाइटिंग केलेली आहे. त्याचप्रमाणे राम मंदिराची प्रतिकृती करून रथ रूपाने गेल्या तेरा तारखेपासून सर्व मतदारसंघामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, कळवा, मुंब्रा सर्व विभागामध्ये या रथरूपाने लोकांना रामरथाचं आणि राममूर्तीचं देवळाचं दर्शन होत आहे. निश्चितपणे खासदारांच्या माध्यमातून अवघी अयोध्या कल्याण नगरीमध्ये अवतरलेली आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.